मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत चार ते सहा वर्षाच्या मुलीला येईल असा लेहंगा ड्रेस आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे. बघू शकता काठपदर साडीपासून सुद्धा आपण अशा पद्धतीने कटिंग करू शकतो. तुमचा कुठला कार्यक्रम असू द्यात, लग्न समारंभ असू द्यात, अशा पद्धतीने नक्की एकदा तरी तुम्ही ड्रेस शिलाई करायचा आहे. बघू शकता इथे आपला लेहंगा अशा पद्धतीने कटिंग करायचा आहे. बघू शकता घेर कसा कट करायचा, लटकन कसे तयार करायचे त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. हे पहा नेहपा सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला कपडा कसा वापरायचा आहे, कसा कटिंग करायचा संपूर्ण माहिती देणार आहे. इथे बघू शकता असा हा वरचा टॉप सुद्धा आपण तयार करून घेतलेला आहे. त्याला पाठीमागच्या बाजूला इथे नॉट सुद्धा तयार करायचे आहेत बरोबर व्यवस्थित. हे पहा आपण इथे फुगाबाही तयार करणार आहोत. कशी तयार करायची आहे ते सुद्धा संपूर्ण कटिंग सांगणार आहे. गळा किती घ्यायचा आहे लहान मुलींच्यासाठी, आपल्याला प्लेटी टाकायच्या आहेत, त्याला आपल्याला कपडा किती वापरायचा आहे संपूर्ण माहिती देणार आहे. इथे सुद्धा बघू शकता वरच्या बाजूला अशा पद्धतीच्या आपल्याला प्लेटी सुद्धा टाकायच्या आहेत, संपूर्ण माहिती देणार आहे. इथे आपला फुल घेर सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचा आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ह्याचा शिल शिलाईचा सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे, तो सुद्धा बघायला तुम्ही विसरायचं नाही. तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत चार ते सहा वर्षापर्यंत मुलीला येईल असा सुंदर असा लेहंगा ड्रेस आपण कटिंग करणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बघू शकता इथे तीन मीटर अस्तर सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. कस्टमरने इथे कपडा सुद्धा आपल्याला तेवढाच दिलेला आहे, कारण की जेणेकरून खालच्या बाजूचा लेहंगा आपल्याला फुल घेर झाला पाहिजे त्यानुसार. आणि इथे साडीचा आपण त्यांनी काठ सुद्धा दिलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपण खालच्या बाजूला लेहंग्याला काठ सुद्धा वापरणार आहोत. जर तुम्हाला मॅचिंगची लेस वापरायची असेल तर तुम्ही खालच्या बाजूला लेस वापरली तरी सुद्धा चालेल. सर्वात आधी आपण वरच्या ब्लाऊजचं कटिंग करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीचा हा कपडा घेतलेला आहे मी. ही बंद बाजू मी माझ्या बाजूला घेतलेली आहे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीची घडी टाकायची आहे. थोडंसं मी इथे वरच्या बाजूला कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला मापे टाकायला सुद्धा सोपं पडेल. इथे तुम्ही घड्यानुसार कट करून घेऊ शकता. हे पहा असं मी हे कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हा मी कपडा इथे कट करून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने ह्याची मी घडी करून घेते. हे पहा चार पदर आहेत बघू शकता, आणि पुढचा आणि पाठीमागचा भाग आपल्याला ह्याच्यातून निघून जाणार आहे. ही बघा इकडच्या बाजूला ही बंद बाजू आहे. उंची आपल्याला इथे बारा इंच टाकायची आहे. पहा शिलाई सहित पकडलेला आहे. खालच्या बाजूला आपल्याला फ्रील सुद्धा तयार करायचा आहे. सुंदर असा ड्रेस हा तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता उंची मी इथे शिलाई सहित बारा पकडलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. एक सरळ लाईन ओढून घेते.
हे पहा अशा पद्धतीने हे एक सरळ लाईन ओढून घेतली. आता इथे शोल्डर टाकायचं आहे आपल्याला पाच इंच. लहान मुलींच्यासाठी आपल्याला कंपल्सरी शोल्डर हे आपल्याला पाच इंच टाकायचं असतं. इथे बघू शकता पूर्ण शोल्डर इथे मी पाच इंच टाकणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे पाच इंचावरती मार्किंग करून घेते. आणि गळा रुंदी लहान माप असल्यामुळे गळा रुंदी आपल्याला इथे दोन इंच टाकायची आहे, विसरायचं नाही. हे पहा इकडच्या बाजूला गळा रुंदी मी दोन इंचावरती मार्किंग करून घेते. आता इथे बघू शकता जेवढं शोल्डर टाकलं पाच इंच तेवढाच खालच्या बाजूला मुंडा सुद्धा मी पाच इंच टाकणार आहे. हे पहा इथं मार्किंग करून घेते. जास्त टाईट सुद्धा लूज ठेवायचा आहे थोडासा, लहान मुलांना जास्त फिट्ट कपडे नाहीत आवडत, त्याच्यामुळं ह्या अनुसार तुम्ही सुद्धा मापे टाकायचे आहेत. जेवढं शोल्डर पाच इंच घेतलेलं आहे हे पहा परत एकदा सांगते, जेवढं शोल्डर ह्या बाजूला घेतलं पाच इंच तेवढाच मुंडा सुद्धा मी इथे पाचच इंच घेतलेला आहे. आता इथे आपण दोन्ही सुद्धा पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग सोबतच काढत आहोत. आता पाठीमागच्या भागासाठी आपल्याला सव्वा इंचावरती आकार द्यायचा आहे पाठीमागच्या भागासाठी, आणि पुढच्या भागासाठी आपल्याला पाऊण इंचावरती आकार द्यायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे. पाठीमागच्या भागासाठी सव्वा इंचावरती आकार द्यायचा आहे. सर्वात आधी सव्वा इंचाचा आकार देऊन घ्या आणि नंतर आपल्याला पाऊण इंचाचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता ह्या दोन्हीचा आपल्याला मध्य काढायचा आहे अशा पद्धतीने इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे थोडासा आपण मोठा ड्रेस शिलाई करत आहोत. आता इथे पूर्ण छाती मी मोजून घेतली, अंगावरचं माप घेतलेलं आहे बावीस, पूर्ण माझी छाती पूर्ण भरलेली आहे. तर इथे मी बावीसचा चौथा भाग साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. हे पहा साडेपाच इंचावरती साडेपाच इंचावरती मी मार्किंग करून घेणार आहे. हे पहा इथं मार्किंग करून घेते आणि पुढच्या बाजूला कंपल्सरी दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. इथे मार्किंग करून घेते दोन इंचाचं. आता इथे कंबर घेर सुद्धा बावीस पूर्ण आहे, कंबर घेर सुद्धा बावीस भरला तर बावीसचा चौथा भाग इथे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. इथे परत एकदा सांगते, साडेपाच वरती मार्किंग करून घेतलं आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता इथे आपल्याला अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे, त्याच्यावरती आपली परफेक्ट फिटिंग येणार आहे पाहिजे ह्याच्यावरती. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे पहा अशा पद्धतीने. सर्वात आधी हा पाठीचा आकार हे पहा अशा पद्धतीने इकडच्या बाजूला, नंतर हा पुढच्या बाजूचा आकार हे पहा अशा पद्धतीने इकडच्या बाजूला. पहा थोडासा इथून घेते अशा पद्धतीने आणि हा पाठीच्या भागाचा आकार इथे बघू शकता पुढच्या बाजूचा तीन इंचावरती आणि पाठीमागच्या बाजूचा अडीच इंचावरती. आता इथे अडीचची एक वरती मार्किंग करून घेते हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही सुद्धा आपले गळे व्यवस्थित निघून जातील एकसारखे. गळा रुंदी आहे तीच ठेवायची आहे, इथे आपण दोन टाकली तीच खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला दोनच टाकायची आहे, जास्त घ्यायची नाहीये. हे पहा अशी लाईन ओढून घेते इथे.
आता इथे एक बॉक्स तयार करून घेते, म्हणजे दोन्ही सुद्धा आकार आपले बरोबर निघून जातील. आता इथे काय करायचं आहे, अर्धा अर्धा इंचाचं वरती मार्किंग, हे पहा इथं अर्धा इंच घ्यायचं, इथून इथे अर्धा इंचाचं फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून सुद्धा खाली अर्धा इंचाचं मार्किंग असं करून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला असा आकार द्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने हा वरचा आणि हा अशा पद्धतीने हा खालचा आकार, म्हणजे तुमचा तिथे आकार सुद्धा व्यवस्थित येऊन जाईल. आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने इथे फिटिंग येणार आहे, असा कट मारून ठेवा, लक्षात येईल म्हणजे तुमच्या. हे पहा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हा आकार कट करून घ्यायचा. आता इथे सर्वात आधी हा वरचा आकार कट करूया. हे पहा अशा पद्धतीने, नंतर आपण खालचा आकार कट करूया. हे पहा अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. आता इथे असं कटिंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने इथलं सुद्धा म्हणजे दोन्ही बाजूंचे आपले दोन भाग निघून जातील. हे पहा हे बाजूला काढून घेते, एक भाग ह्याच्यामधला मी बाजूला काढून घेते. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे हा पाठीमागची बाजू झाली आपली. आता ही पुढची बाजू आपल्याला हा आकार कट करून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने इथून सुरुवात करायची आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे पहा अशा पद्धतीने. आणि हा गळा आपल्याला व्यवस्थित पकडा आणि हा व्यवस्थित असा कट करून घ्या, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजू आपल्या व्यवस्थित निघून जातात. इथे बघू शकता एक मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने, इथून आपली फिटिंग येणार आहे. एवढं फक्त इथे लक्षात ठेवायचं आहे. हे पहा हे व्यवस्थित दोन्ही सुद्धा कटिंग झालेलं आहे. आता इथे कट आहे बघा, इथे एक आहे, इथे एक आहे. हे पहा इथे मार्किंग आहे, बघू शकता इथे अशीच लाईन ओढून घ्या. इथे पण कट आहे, हे पहा इथे सुद्धा कट आहे, अशीच लाईन ओढून घ्या. ह्याच्यावरती परफेक्ट आपली फिटिंग येणार आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती कटिंग करून घ्यायचं आहे अस्तरचा कपडा ठेवून. हे पहा डबल घडी करून घेतलेली आहे. इकडच्या बाजूने प्लेन करायचं आहे व्यवस्थित आणि हा कपडा असाच ओपन करून ठेवा ह्याच्यावरती. हे पहा अशा पद्धतीने. आणि कटिंग करताना डिझाईन फक्त चेक करायची आहे. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता खालचा घेर आपल्याला कट करायचा आहे. अस्तर घेतलेला आहे अशा पद्धतीने मी ह्याची घडी करून घेते, दोन भाग करून घेते म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे लक्षात येईल. हे पहा अशा पद्धतीने इथे घडी करून घेतली. आता इकडच्या बाजूने हे मी कट करून घेते सरळ. हे पहा अशा पद्धतीने हे मी कट करून घेते. दोन पदर झाले बघू शकता, पाठीमागचा एक घेर निघेल आणि पुढचा एक निघेल. हे पहा अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलं. आता हे मी एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून घेते.
आता इथे बघू शकता हा एक पदर झाला आणि हा खालचा एक झाला, एकावरती एक ठेवून घेतलेला आहे. आता अशी चार पदर झाले बघू शकता. हे पहा, हे दोन आतले आणि हे दोन, अशी घडी करून घ्यायची आहे आणि इकडची ही बंद बाजू राहणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी घडी करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा, इकडच्या बाजूला घेते म्हणजे लक्षात येईल, ही बंद बाजू राहणार आहे. बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने घडी करून घेतली. इकडच्या सुद्धा बाजूचे हे चार पदर, हे पहा, आणि ह्या बाजूचे सुद्धा हे चार पदर राहतील. आणि पूर्ण माझी ही बंद बाजू, ही बंद बाजू आहे. पूर्ण उंची आपल्याला इथे चोवीस इंच घ्यायची आहे. पहा, इथे मी पूर्णच घेतलेली आहे. इथे मार्किंग करून घेते. इथे बघू शकता चोवीस घ्यायची आहे पूर्ण उंची. आपल्याला इथे कंबर घेर सुद्धा पूर्ण हा चोवीस आहे. चोवीसचा चौथा भाग आपल्याला इथे सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचा आहे. पहा, हे चार पदर आहेत. इथे कमरेचा चौथा भाग आपल्याला इथे टाकायचा आहे सहा इंच आणि प्लस त्यामध्ये एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे बघू शकता सहा इंच घेतलं मी, प्लस त्यामध्ये आपल्याला एक इंच घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशी घडी मी इथे सोळा इंच घेतलेली आहे पूर्ण कापडाची. इथून बंद बाजूपासून ते इकडच्या ओपन बाजूपर्यंत घडी मी इथे सोळा घेतलेली आहे. म्हणजे घेर सुद्धा आपला खालच्या बाजूचा जास्त झाला पाहिजे, जास्त कमी सुद्धा घ्यायचं नाहीये. इथे आपण बरोबर उंची टाकली चोवीस. इथे आपल्याला कंबर घेर टाकलेला आहे. चौथा भाग आपण इथे सहा इंच घेतला, प्लस आपल्याला इथे एक इंच मार्जिन घ्यायचं आहे. आता खालच्या बाजूला इथून वरच्या बाजूला आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. अडीच इंचावरती ओपन बाजूला घ्यायचं आहे, अडीच इंचावरती वरती. हे पहा, इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथून आपल्याला खालच्या बाजू, ही बंद बाजू आहे लक्षात घ्यायचं आहे. इथून आपल्याला आकार अशा पद्धतीने थोडासा असा वरती घेत घेत हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं. इथूनच सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने हे कट करायला. आता इथे आपण कंबर घेर टाकला, एक इंच मार्जिन घेतलेला आहे. खाली आपण अडीच इंचावरती असा आकार दिलेला आहे. तिथून आपल्याला अशी लाईन मारून घ्यायची आहे. पहा क्रॉसमध्ये घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची आहे. म्हणजे खालचा घेर सुद्धा आपला व्यवस्थित तिथे मोठा सुद्धा झाला पाहिजे. आता इथून हे आपल्याला कट करायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि मध्यावरती एक मार्किंग करायचं आहे. हे पहा इथे सुद्धा मध्यावरती एक मार्किंग करून घ्या आणि इथे सुद्धा एक मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. इथे बघू शकता अशा पद्धतीने हे मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि खालचा घेर सुद्धा बघू शकता अशा पद्धतीने शिलाई करताना म्हणजे खूप व्यवस्थित सुद्धा होऊन जातो. आता आपल्याला इथे खालचा घेर कट करायचा आहे. असा बघू शकता इथे कपडा घेतलेला आहे, ही मंद बाजू आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने ह्याच्यावरती घडी टाकून घ्यायची आहे. बघू शकता इथे हे पहा, अशी घडी टाकून घेतलेली आहे. ही बंद बाजू आहे, इकडच्या बाजूची ही ओपन बाजू आहे. बघू शकता इथे, हे पहा ही ओपन बाजू आहे. आता ही बंद बाजू आहे. आता खालच्या बाजूला आपल्याला साडीचा काठ सुद्धा वापरायचा आहे, त्याच्यामुळे उंची आपल्याला अस्तरची जेवढी घेतली फक्त अस्तरची जास्त घ्यायची आहे. आणि तुम्ही खालच्या बाजूला इथे आपण साडीचा काठ वापरणार आहोत, तुम्ही लेस वापरली तरी सुद्धा चालेल. इथे बघू शकता अस्तरची उंची आपण चोवीस इंच इथे घेतलेली आहे, तेवढी आपल्याला ह्या घेरची घ्यायची नाहीये उंची, आपल्याला चार इंच त्यामधून कमी करायची आहे, कारण की ते आपण साडीचा काठ सुद्धा वापरणार आहोत, आपल्याला चार इंच इथे वापरायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला उंची इथे वीस टाकायची आहे. हे पहा उंची आपल्याला इथे वीस टाकायची आहे, विसरायचं नाहीये. ही बंद बाजू आहे, बघू शकता इकडच्या बाजूची आपल्याला इथून वरून ही बंद बाजू आहे, इथून वरून आपल्याला वीस इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे मार्किंग करून घेते, इथे सुद्धा पुढच्या बाजूला एक मार्किंग करून घेते. आणि जेवढ्या तुम्हाला प्लेटी किंवा चुन्या टाकायच्या आहेत तेवढा तुम्ही इथे जास्त कपडा वापरायचा आहे, म्हणजे तुमचा घेर सुद्धा तिथे भरपूर होऊन जाणार आहे. इथे बघू शकता अशी घडी टाकून घेतली, ती घडीची सुद्धा मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने टाकली. इथे एकवीस इंच भरत आहे, बघू शकता इथून बंद बंद बाजूपासून इकडच्या बाजूला मोजल्याच्या नंतर माझी एकवीस इंच इथे भरलेली आहे. तुम्हाला अजून जास्त घेर हवा असेल तर तुम्ही जास्त घडी घेऊ शकता, पंचवीस चोवीस पंचवीस पर्यंत घेतली तरी सुद्धा चालेल. आता इथे आपण अशी उंची टाकलेली आहे, बघू शकता वीस इंच मार्किंग करून घेतलं. इथे सुद्धा पुढच्या बाजूला आपल्याला वीस इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा कपडा आपल्याला व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा इकडच्या बाजूने व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलं. आता हे ओपन करून घेते मी, म्हणजे एक पुढचा घेर आणि एक पाठीमागचा घेर आपला ह्यामधून निघून जाणार आहे. आपल्या तिथे प्लेटी टाकणार आहेत आपण, एक एक इंचाच्या प्लेटी आपल्याला इथे टाकायच्या आहेत. तुमचा एवढा घेर घेतला तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने इथे बघू शकता अस्तर सुद्धा आपण कटिंग करून घेतलं, त्याच्यावरचा घेर सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतला. हा साडीचा काठ आपण खालच्या बाजूला वापरणार आहोत. जर असा असेल तुमच्याकडे मॅचिंगचा तर वापरू शकता किंवा लेस सुद्धा तुम्ही खालच्या बाजूला इथे वापरायची आहे. आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे, खूप महत्त्वाचं आहे. बाही पुरली सुद्धा पाहिजे. अर्धा इंच कमी करून घ्यायचा आहे. हे पहा पाठीचा भाग इथे घेतलेला आहे. आता इथून असा गोल बाही कशा पद्धतीने जोडतो मोजून घ्यायचा आहे. हे पहा इथून अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये मोजून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने सव्वा सहा भरलेला आहे, सव्वा सहा असं मोजून घ्या. आता इथे आपल्याला बाही काढायची आहे. पहा डबल कपडा घेतलेला आहे, अशी घडी करून घ्यायची आहे इकडच्या बाजूला. हे पहा अशा पद्धतीने कपडा थोडासा जास्त घ्यायचा आहे. आपल्याला इथे फुगा बाही तयार करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हा मी कपड्याची घडी करून घेते.
हे पहा, ही बंद बाजू मी माझ्या बाजूला घेतलेली आहे आणि ही सुद्धा बाजू मी ओपन करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हे मी कट करून घेते. हे चार पदर झाले. हे पहा, म्हणजे दोन्ही बाह्या सुद्धा आपले तिथे निघून जातील. ही माझी बंद बाजू. आता इथे बंद बाजूपासून आपल्याला फुगाबाही तयार करायची आहे. तीन इंचावरती सर्वात आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे तीन इंच घेतलं. आता इथे पुढे आपली किती बाही भरली, सव्वा सहा भरली. तेच पुढे आपल्याला सव्वा सहा वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे मार्किंग करून घेते. हे पहा मी काय केलेलं आहे परत सांगते. इथे तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं. पुढच्या बाजूला आपली जेवढी घडी भरली तेवढी शिलाईसहित पकडलेला आहे अशा पद्धतीने. आता इथे उंची आपल्याला तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, कारण की ते आपण साडीचा काठ सुद्धा वापरणार आहोत. हे पहा त्याच कलरचा इथे काठ सुद्धा खालच्या बाजूला सुद्धा घेरला वापरणार आहोत आणि इथे बाहीला सुद्धा खालच्या बाजूला दोन इंच वापरणार आहोत. त्याच्यामुळे मी इथे तीन इंचच फक्त उंची घेतलेली आहे मार्किंग करून. आता इथे सुद्धा मी तीन इंचावरती एक मार्किंग करून घेते. हे पहा इथे एक एक सरळ लाईन ओढून घेते. सुरुवातीला आधी ती लाईन ओढून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे सुद्धा असा मी बॉक्स तयार करून घेते. ओपन बाजूला आपल्याला वरून दोन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं. इथे दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलं. आता इथे पप येण्यासाठी आपल्याला इथे वरती एक इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं. हे पहा इथे वरती एक इंचावरती एक मार्किंग, पप खूप छान असा येतो. आता इथून काय करायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला खाली हा आकार घ्यायचा आहे. बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने सुंदर अशी ही बाही आपली होणार आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करा कट करायला. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा हे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आणि मध्यावरती एक मार्किंग करून ठेवा. हे पहा इथे. आता इथे बघू शकता बाही कटिंग करून घ्यायची आहे. अशी बंद बाजू आहे, मी माझ्या बाजूला घेतलेली आहे. डिझाईन सुद्धा अशा पद्धतीने आहे. हे पहा आता इथे असे आहे असंच हे ठेवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि आहे अशीच आपल्याला कट करायची आहे. इथे बघू शकता बाही कटिंग करून झाली. हा काठ सुद्धा वापरणार आहोत आणि त्या काठाला हे अस्तर सुद्धा आपण वापरणार आहोत. आता इथे आपल्याला वरच्या भागाला फ्रील तयार करायची आहे सहा इंचाची. एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. सात इंचाचा कपडा इथे आपल्याला काढायचा आहे. हे पहा डबल कपडा आहे, घडी करून घेते. चुन्या टाकायच्या आहे त्यामुळे थोडासा कपडा आपल्याला इथे जास्त वापरायचा आहे. अशी घडी करून घेतली, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीची. हे पहा अशा पद्धतीने मी घडी करून घेतलेली आहे. बघू शकता इथे. हे पहा जास्त काढायचे आहे. तुम्हाला घडी सुद्धा कितीची टाकली आहे ते सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगते. थोडंसं इथे असं कट करून घेते म्हणजे ते माझं एका लाईनमध्ये होऊन जाईल.
ही बंद बाजू असणार आहे, त्यासाठी तुम्ही कपडा नेहमी जास्त वापरा, खूप सुंदर असा ड्रेस होतो. हे पहा, इथे मी एकोणीस साडे एकोणीस वापरले तरी चालेल, एकोणीस वापरले तरी चालेल. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चुन्यासुद्धा टाकू शकता. आता इथे आपल्याला सहा इंचाच्या तयार होणार आहे, तर सात इंच घ्यायचं आहे, एक इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. खालच्या बाजूला फोल्ड करायचा आहे आणि वरच्या बाजूला जॉईन करण्यासाठी आपल्याला सात इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. खालून आपल्याला सात सात इंचावरती मार्किंग करून, ही बंद बाजू आहे माझी, लक्षात घ्यायचं आहे. पहा, इथे सात इंचावरती मार्किंग करून घेते, पुढे सुद्धा एक मी सात इंचावरती मार्किंग करून घेते. हे पहा अशा पद्धतीने, आणि ते व्यवस्थित मी ते कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता पुढच्या बाजूला एक तयार होणार आहे फ्रिल आणि पाठीमागच्या सुद्धा बाजूची एक आपली त्यामध्ये निघून जाणार आहे. पहा दोन्ही बाजूंच्या सुद्धा दोन झाल्या. इथे बघू शकता व्यवस्थित हा वरचा भाग सुद्धा आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे. खालच्या बाजूला आपण फ्रिल तयार करणार आहोत, ते सुद्धा कशा पद्धतीने कटिंग करायचं संपूर्ण माहिती दिलेली आहे. खालचा घेर सुद्धा व्यवस्थित कटिंग करून घेतला, अस्तर सुद्धा आपण इथे व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे बघू शकता, आणि काठ सुद्धा इथे वापरणार आहोत. सुंदर असा हा ड्रेस सुद्धा आपला तयार होणार आहे. हे पहा बघू शकता इथे बाहीचं सुद्धा कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि शिलाईचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका, खूप सुंदर असा हा आपला लेहंगा ड्रेस तयार होणार आहे. इथे बघू शकता लेहंगा ड्रेसची कटिंग व्यवस्थित झालेली आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि शिलाईचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका, खूप सुंदर असा हा आपला लेहंगा ड्रेस तयार होणार आहे.